नमस्कार, मी Udaykumar Aher, प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. शेतकरी संघटनेचे सन्माननीय नेते सदाभाऊ खोत यांनी जे वक्तव्य दादांविषयी केलेलं आहे, आमचे नेते अजितदादा पवार साहेबांविषयी केलेलं आहे की दादा हे प्रस्थापितांचे नेते आहेत, ते अत्यंत चुकीचं वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. दादांनी जे काही आता अर्थसंकल्प मांडला आणि एकूणच आतापर्यंत मांडलेल्या 10 अर्थसंकल्पांमध्ये विस्थापितांना प्रस्थापित करण्यासाठीच्या अनेक योजना दादांनी आणलेल्या आहेत. आत्ताचा जर विचार केला तर ज्या विस्थापित घराण्यातील महिला आहेत, ज्या विस्थापित महिला आहेत, ज्या मोलमजुरी करणाऱ्या महिला आहेत, ज्या गरीब कुटुंबातील, दलित आदिवासी कुटुंबातील महिला आहेत, त्यांच्यासाठी बहीण माझी लाडकीसारखी योजना आणून दादांनी या महिलांना मोठा आधार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे शेतकरी आहेत, जे छोटे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे 3, 3.5, 5, 7.5 पर्यंत हॉर्स पॉवरच्या मोटारी आहेत, त्यांना देखील वीज बिल माफ करून आतापर्यंतचं संपूर्ण वीज बिल देखील न भरण्यासंबंधीचा अर्थसंकल्पामध्ये तरतूद त्यांनी केलेली आहे. त्याच्या पलीकडे जायचं म्हटलं तर अनेक आदिवासींसाठीच्या योजना, अनेक विद्यार्थिनींसाठी, ज्या विस्थापित घरातली विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी देखील मोफत शिक्षणाची व्यवस्था त्या ठिकाणी दादांनी केलेली आहे. त्यामुळे दादा हे प्रस्थापितांचे नेते आहेत, हे कुठेतरी दिशाभूल करणारं वक्तव्य आहे. सदाभाऊ खोत यांच्यासारख्या जाणकार नेत्याने असं वक्तव्य करून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. महायुतीतील आमदार किंवा महायुतीतील नेते यांच्याविषयी कुठेतरी लोकांच्या मनामध्ये काहीतरी चुकीच्या भावना तयार होतील अशा पद्धतीचं वक्तव्य कृपया करून सदाभाऊ खोत यांनी करू नये, अशा पद्धतीची विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांना करतो आहे. धन्यवाद.